रेवड्या राज्यांना कंगाल बनवतील, स्टेट बँक ऑफ इंडियाचा अहवाल. महिलांशी संबंधित मोफत योजना आर्थिक आव्हान उभे करणार. महिलांवर लक्ष केंद्रित केले गेलेल्या मोफत योजना, ज्या थेट खात्यात पैसे साठवतात, पाठवतात, त्या राज्यांना दिवाळखोर बनवू शकतात, असा इशारा स्टेट बँक ऑफ इंडियाने प्रसिद्ध केलेल्या अहवालात देण्यात आला. एसबीआयच्या अहवालानुसार अलीकडच्या वर्षात आणि विशेषतः निवडणुकीच्या काळात महिलांच्या खात्यात थेट रोख रक्कम पाठवण्याच्या योजनांचा कल लक्षणीय वाढला आहे. अशा उपक्रमांमुळे राज्याच्या आर्थिक स्थितीला हानी पोहोचते. अहवालात काही राज्यांनी केलेल्या अशा घोषणा निव्वळ निवडणुकीच्या राजकारणातून प्रेरित असल्याचं वर्णन करण्यात आलं आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास इतर राज्येसुद्धा अशा योजना जाहीर करण्यास बांधील होतील आणि त्या निवडणूक आश्वासनांचा प्रमुख भाग बनतील, अशी चिंता या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. अशा योजनांसाठी केंद्र सरकारवर दबाव असेल, ज्याचा अर्थसंकल्पाच्या मोठ्या भागावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे विकास योजनांचा वेग तुलनेनं मंदावू शकतो. दिल्ली मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेवर सुमारे 2000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. ही रक्कम महसूल प्राप्तीच्या 3% आहे. योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1000 रुपये देण्याचं वचन दिलं आहे. पश्चिम बंगाल सरकारच्या लक्ष्मी भांडार योजनेची किंमत 14,400 कोटी रुपये आणि किंवा राज्याच्या एकूण महसूल प्राप्तीच्या 6% आहे. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना 1000 रुपये एकरकमी अनुदान दिलं जातं. कर्नाटकचे उदाहरण देत एसबीआय अहवालात असं म्हटलं आहे की गृहलक्ष्मी योजनेसाठी 28,608 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये कुटुंबातील महिला प्रमुखाला दरमहा 2000 रुपये दिले जातात. ही रक्कम राज्याच्या एकूण महसुली उत्पन्नाच्या 11% आहे. महाराष्ट्रासह 8 राज्यांमध्ये या योजनांचा खर्च 1.5 लाख कोटी रुपयांच्या पुढे गेला आहे. ही रक्कम राज्यांच्या एकूण महसूल प्राप्तीच्या 3 ते 11% आहे. ओडिशासारखी राज्ये जास्त गैर कर करून महसूल आणि कमी खर्चामुळे हे खर्च उचलण्यासाठी चांगल्या स्थितीत आहेत. परंतु अनेक राज्यांना आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. महिला केंद्रित योजनांचा कल वाढल्याने केंद्रावर अशा योजनांशी संबंधित धोरणे स्वीकारण्याचा दबाव येऊ शकतो. केंद्राकडून राज्यांना मिळणाऱ्या अनुदानाचा समावेश असलेली सार्वत्रिक उत्पन्न हस्तांतरण योजना अशा आश्वासनांना अधिक टिकाऊ पर्याय असू शकते, असं सुचवण्यात आलं आहे. अशा कार्यक्रमांची अंमलबजावणी करण्यापूर्वी राज्यांनी त्यांच्या वित्तीय आरोग्याचा आणि कर्ज घेण्याच्या पद्धतींचा विचार केला पाहिजे, असं स्टेट बँकेच्या अहवालात नमूद केलं आहे.